आता पेमदराचा तुम्ही विषय हाती घेतलेला आहे आणि यानंतर तहसीलदारांनी कालच एक पत्र दिलेलं आहे त्या संबंधित ज्या कला केंद्र चालकांना की ते जे बांधकाम आहे ते आपण करू नये.
संदीपजी, पेमदराचा विषय तालुक्यात प्रथम सामाजिक बांधिलकीचे जतन करून तुमच्या माध्यमातून, मोरेसाहेबांच्या माध्यमातून आपण तिथे घेतला. त्या गावामध्ये आपण गेलो, सदर चाललेल्या बांधकामाच्या ठिकाणी गेलो, गावातील सर्व नागरिकांच्या प्रतिक्रिया घेतल्या, महिलांच्या प्रतिक्रिया घेतला आणि त्या माध्यमातून ज्यावेळी त्यावेळी आपल्या निदर्शनास आलं की त्या गटामध्ये 340च्या गटामधून 400 kVची टावर लाईन जात आहे. टावर लाईन जाणाऱ्या 2000 शासनाच्या परिपत्रकामध्ये 2011ला, 2011मध्ये हे परिपत्रक काढले. 400 kVची लाईन ज्यावेळी तिथून जाते त्यांना कोणत्याही प्रकारचे बांधकामाचं परमिशन देण्यात येऊ नये. मग माझा पहिला प्रश्न आहे संदीपजी, मग टीपीने हे मंजूर कसं केलं? मग त्याच्यात काय साटलोटं झालं का? टीपीचं मंजुरी आल्यानंतर मान्य तहसीलदार साहेबांनी हा आदेश काढला. हा आदेश काढला. आदेश काढल्यानंतर ज्यावेळी मोहोळ उठलं तालुक्यात, पहिलं मोहोळ सामाजिक बांधिलकी जपणारे समाजसेवक आम्ही उठवलं. त्या पेमदरे गावात गेलो संदीपजी आणि मोरे साहेब तुमच्या माध्यमातून, आणि तालुक्यात रान पेटलं. रान पेटल्यानंतर राजकीय सर्व पक्षांनी त्याला विरोध केला. आज मी त्यांचेही आभार मानतो राजकीय पक्षांचे. परंतु आज मी सोशल मीडियावरती तहसीलदारांची एक ऑर्डर वाचली, सदर बांधकामाला स्थगिती. और ज्यावेळी तुम्ही टीपी प्लान मंजूर करताय, NA मंजूर करताय आणि आता तुम्ही तालुक्यातून रेटा आला, सर्वसामान्य माणूस पेटून उठला, तहसीलदार साहेब कला केंद्र जुन्नर तालुक्यात नको. मग त्यावेळेला तुम्ही फक्त 2 ओळीचं आदेश काढला, सदर बांधकामावर स्थगिती. मग कोणत्या बांधकामावर स्थगिती? मग तुम्ही टीपी प्लान, NA त्याच्यावर का स्थगिती दिली नाही? आजही मी तहसीलदारांना आव्हान करतोय, साहेब मी शांत बसणार नाही. जर तुम्ही जोपर्यंत TP plan NA जोपर्यंत तो तुम्ही त्याला स्थगिती देत नाही तोपर्यंत तानाजी तांबे त्यासोबत लढणार. आणि तहसीलदार साहेबांना मी विनंती करतोय, हात जोडतोय की साहेब तुम्ही त्या NL आणि TP प्लानला स्थगिती द्या. जर तुम्ही स्थगिती दिली तर साहेब मी तुमचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करेल. मग म्हणेल की तहसीलदार साहेब तुम्ही खरोखर न्याय देवता आहात. साहेब तुम्ही एक जज आहात, त्या माध्यमातून तुम्ही तो निर्णय द्यायला पाहिजे होता, पण तुम्ही फक्त 2 ओळीचा निर्णय दिला, सदर बांधकामास स्थगिती. म्हणजे तुम्ही भूलभुलैया करताय का? म्हणजे मोहोळ उठले, वातावरण गरम झाले, वातावरण परत शांत झाल्यावर चला काम चालू राहू द्या, ही अवस्था आहे का? मग याच्यामध्ये तालुक्यातून कोणाचे लागेबंदी आहेत, या कला केंद्राला किती जण पार्टनर आहेत, हे लक्षात येणार आहे. आज ना उद्या संदीपजी लोकांपर्यंत ही माहिती जाणार आहे. कितीही लपवायचा प्रयत्न केला तरी आपल्याला हे सत्य माहिती होईल. पण मी आज तुम्हाला सांगतो, मी माहितीचे अधिकार टाकले, ती माहिती मला एक 30 दिवसात मिळेलच. पण मी आज तहसीलदार साहेबांना विनंती करतोय की साहेब तुम्ही सदर NA प्लॉटला आणि TP प्लानला स्थगिती द्यावी, ही माझी कळकळीची तहसीलदार साहेबांना विनंती आहे.
तहसीलदारांची एक बाईट आम्ही ऐकली की त्यामध्ये म्हटले किंवा ते जे NAचा ऑर्डर दिलेले आहे ते नक्की काय होणार आहे ते आम्हालाच माहीत नाही असं ते म्हणतायत. याकडे कसं पाहता?
साहेब, ज्या खुर्चीत जजची खुर्ची आहे साहेब, मान्य तहसीलदार कोर्ट असं म्हटलं जात आहे, मग त्या कोर्टाने जो काय न्याय द्यायचा आहे, जो निर्णय द्यायचा आहे, तो किती अभ्यासपूर्ण अभ्यास करून कायद्याची भाषा वापरून द्यावा लागतो साहेब. आजचाही निर्णय त्यांनी जो दिलाय सदर बांधकामास स्थगिती, साहेब म्हणजे आज एखाद्या शेमड्या मुलाला म्हटलं तरी तो म्हणेल अरे हा निकाल असतो का? जर त्यांना खरोखरच निकाल द्यायचा होता,
म्हणजे NA order त्यांनी दिलेली रद्द करायला पाहिजे होती, त्यांनी ते न करता फक्त काम बंद करावे,
NA order रद्द करायला पाहिजे, काम बंद करावे, म्हणजे भुलभुलैया केले, जनता शांत होईल, परत तिकडे कला केंद्राचं बांधकाम चालू होईल, ही अशी अवस्था आहे. पण मी तहसीलदार साहेबांना आजही विनंती करतोय, साहेब तानाजी तांबे गप्प बसणार नाही. जोपर्यंत तुम्ही TP NA plan त्याला स्थगिती देत नाही तोपर्यंत आमचा लढा चालू राहणार आहे. मी आजच पेमदऱ्यांच्या ग्रामस्थांशी बोललोय. त्यांनी 15 ऑगस्टची आमची ग्रामसभा उद्या, ती ग्रामसभा झाल्यानंतर 20 ऑगस्टपासून पेमदरा येथे आम्ही आमरण उपोषणाला बसणार आहोत. माझा काहीही स्वार्थ नाही. मी त्या कला केंद्रात पार्टनर नाही. जे कोण तालुक्यातले पार्टनर असतील त्यांना माहीत होईल की आपण याच्यात आपला किती टक्के हिस्सा आहे. हे सर्वसामान्य जनतेला केव्हा लक्षात येईल की ज्या वेळेला कागदावरती त्यांची नावं येतील त्यावेळेला ते आपल्या समोर संपूर्ण उघडं होईल साहेब. पण आज मी सांगतोय तहसीलदार साहेब, अजून वेळ गेलेली नाही, 15 दिवसाचा कालखंड आहे. आपण TP plan NA order रद्द करावी. धन्यवाद साहेब.